नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण आई जगदंबेच्या म्हणजे तुळजाभवानी या आईच्या परिसरामध्ये आलेलो आहोत. तुळजापूर या ठिकाणी एक काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक यांनी एक कार्यक्रम अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीनं लावलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोशल मीडियामध्ये जे काम करणारे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना सोशल मीडिया समजावा आणि काम करणाऱ्या आमदाराचं, खासदाराचं, नगरसेवकाचं, नगराध्यक्षाचं काम जे खरं ती खरं आणि खोटं ती खोटं जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजेत, हा त्याच्या पाठीमागला हेतू आहे. आणि म्हणून त्यांनी सुनील संभाजीराव रोचकरी या तरुण कार्यकर्त्याने सोशल मीडिया समाजापर्यंत पोहोचला पाहिजे त्या अनुषंगाने एक कार्यक्रम घेतला आहे तुळजापूरमध्ये. अति उत्कृष्ट कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाचा हेतू काय ते आपण समाजापर्यंत पोहोचवायचा आहे आणि तो पोहोचवण्यासाठी आपण सुनील रोचकरी यांच्याकडे आलेलो आहोत. ते काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, माजी नगरसेवक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुनीलजी, नेमका आजचा कार्यक्रम घेण्याचा काय हेतू आहे?
आजचा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केला, काँग्रेस पक्षाचं काम आणि माननीय माजी मंत्री मधुकररावजी चव्हाण साहेब यांनी जे 30 वर्षामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये विकास केलेला आहे आणि त्यांच्या डोक्यात पुढे काय करायचं आहे ते आपल्या तुळजापूर तालुक्याच्या जनतेच्या तळागाळा जनतेच्या किंवा तरुण पिढीच्या मनापर्यंत पोहोचावं, त्यांच्यापर्यंत पूर्ण त्यांचं काम केलेले त्यांचे आता गाव तिथे तलाव ही चव्हाण साहेबांनी केलं. आपला तुळजापूर तालुका हा कोला कोसळाचा होता, पण चव्हाण साहेबांनी ह्याचं रूप बदललं आणि तिथे प्रत्येक गावात गाव तिथे तलाव केला. पण हे नवीन पिढीला कळण्याकरिता किंवा सोशल मीडियामार्फत आता काय झालं आहे, काम काहीच करायचं नाही पण सोशल मीडियामध्ये दाखवायचं की मी किती काम करतो. पण चव्हाण साहेबांनी तुळजापूर तालुक्याचा विकास एवढा मोठा केलेला आहे. तुळजापूर विकास प्राधिकरण असो, माननीय स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी 350 करोड रुपये 10-15 वर्षाखाली तुळजापूरला दिले, त्यातून किती तुळजापूरचा विकास झाला हे तरुण पिढीपर्यंत, नव्या पिढीपर्यंत पोहोचावं. आणि सोशल मीडिया जे आजकाल ट्रेंड आला आहे सोशल मीडियाचा, त्या सोशल मीडियाचा ट्रेंड सर्व कार्यकर्त्यांना समजण्यात यावा आणि जे देशात काय चाललं आहे आणि राज्यात काय चाललं आहे ही परिस्थिती बी जाणून घेण्यासाठी, ही पूर्ण लोकांपर्यंत त्याचे विचार पोहोचवण्यासाठी, काँग्रेस पक्षाची विचारधारा पोहोचवण्यासाठी मी हा आजचा कार्यक्रम सोशल मीडियाचं शिबिर आयोजित केलेलं होतं.
या शिबिरामध्ये किती तरुणांनी सहभाग नोंदवला होता?
जवळजवळ आम्ही 200 ते 250 तरुण होते. 200 ते 250 तरुणांनी याचा सहभाग घेतला आणि विशेष माननीय यशराज पारखी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे सदस्य आहेत, त्यांनी एवढं मोलाचं सहकार्य केलं आम्हा सर्वांना की नवीन नवीन माहिती मिळाली, नवीन तंत्रज्ञान कसं चालवायचं, फेसबुक कसा हँडल करायचा, व्हॉट्सॲप कसं काय करायचं, आपल्याला माहिती की मेसेज आला मेसेज फॉरवर्ड करायचा, त्याच्यापेक्षा कसं लोकांपर्यंत तो मेसेज पोचवणं, काय कार्य काँग्रेसचं पोचवणं हे आम्हाला आज कळालं. त्यामुळं यशराज पारखी समाज सरांचे आम्ही अत्यंत मनपूर्वक आभारी आहोत. त्यामुळं आम्हाला ह्याची माहिती मिळाली.
या आजच्या मेळाव्याला जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तुमच्या पॉम्पलेटवर गायब झालेले आहेत, म्हणजे नेमकं काय प्रॉब्लेम आहे नेमकं?
तर पक्षाचा आमच्या घरातला विषय आहे, त्याविषयी मी काय बोलू इच्छित नाही, कारण मी एक छोटासा कार्यकर्ता आहे.
हा बर बर.
हां, ते त्यांनीच बोलतील, मी काय.
चव्हाण साहेबांच्या बाबतीमध्ये लोकांची सहानुभूती आहे, ग्रामीण भागामध्ये सहानुभूती आहे.
हो हो.
किती आहे तुळजापूर तालुक्यामध्ये गाव किती आहे सध्या?
तुळजापूर तालुक्यामध्ये 117 गावे, 57 लमान तांडे आणि धाराशिव तालुक्यातले 72 गावे, असा 3.25 लाखाचा मतदार, 3.25 ते 3.5 लाखाचा तुळजापूर विधानसभा मतदारसंघ आहे.
बर
सध्या जे स्टँडिंग आमदार आहेत त्यांनी फक्त नुसता आरसा दाखवायचा, कामं काहीच नाही, नुसते मोठे मोठे एवढे करोडवाले तेवढे करोडवाले एवढं काम केले ते त्यांनी केलं.
बर बर.
पण चव्हाण साहेबांनी तळागाळाच्या लोकांपर्यंत कामं पोहोचवलेत. लोकांना आज जे लोक सुजलाम सुफलाम तुळजापूर तालुका झाला आहे चव्हाण साहेबांनी केलेलं आहे आणि चव्हाण साहेबांचं कार्य हे सर्वांना माहिती आहे आणि लोकांना ह्या 5 वर्षात समजून चुकलं आहे की आपण चुकीच्या माणसाला पुढे केले. पण लोकांची मनापासून इच्छा आहे की अजून एकदा चव्हाण साहेबच उभा राहावे आणि आपण चव्हाण साहेबाला भरघोस मताने निवडून द्यावं, अशी पूर्ण सर्व तुळजापूर तालुक्याची जनतेची इच्छा आहे.
तुळजापूर तालुक्यामध्ये चव्हाण साहेबांची ताकद आहेच, कारण मधुकर नरेंद्र मोदी साहेबांची औशाला सभा झाली होती माझ्या अंदाजाप्रमाणे 2014ला, त्यावेळेस सुद्धा साहेब 27,000 निवडून आले. त्या
2014ला स्वतः नरेंद्र मोदीची सभा तुळजापुरात आली होती, त्यावेळेस चव्हाण साहेब 27,000 मतांनी निवडून आले होते.
हा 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 27,000 निवडून आले होते.
बरोबर बरोबर,
म्हणजे साहेबांची ताकद कुणी नाकारू शकत नाही.
ना करू शकत नाही. हो
2019ला दुर्दैवानं पराजय झाला, काही कारणं असतील, पण आजच्या बाबतीमध्ये मधुकरराव चव्हाण साहेबांचं स्थान पूर्ण तालुक्यामध्ये असताना सुद्धा मध्यंतरी त्यांचे चिरंजीव यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे, त्याचा काय परिणाम होईल, काय वाटतं तुम्हाला?
हां हो, नाही त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण कसं आहे, चव्हाण साहेब आणि सुनील मालक जरी असले तरी चव्हाण साहेब काँग्रेसमध्ये आहेत. चव्हाण साहेबांनी पहिल्यापासून स्पष्ट सांगितलं आहे, जरी तुम्ही कुठं गेलो तर मी काँग्रेस सोडणार नाही, मला काँग्रेस पक्ष, मी शेवटपर्यंत काँग्रेस पक्षात राहणार आहे आणि चव्हाण साहेब काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आहेत, त्यामुळं चव्हाण साहेबाच्या मागे सगळी जनता आहे, त्यामुळे त्याचा काय असा फरक नाही पडणार.
बरं. चव्हाण साहेबांनी मागच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं की देवेंद्र फडणवीसनं माझं घर फोडण्याचं काम केलं, खऱ्या नियमानं मी काँग्रेसमध्येच आहे आणि काँग्रेसमध्येच मारणार, अशी भावनिक आव्हान त्यांनी आणि निष्ठेनं आव्हान केलेलं आहे, त्यात दुमत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मध्यंतरी काही कार्यकर्त्यामध्ये चर्चा आहे की सुनील मालक ज्यावेळेस भाजपामध्ये गेले त्यावेळेस चव्हाण साहेबांनी फोन करून सुनील मालकाच्या पाठीशी जावा असं काँग्रेसच्या कार्यकर्त्याला सांगितलं, असा आरोप चव्हाण साहेबांवर आहे.
हे अत्यंत चुकीचा आरोप आहे हा, कारण कार्यकर्त्यांनी ठरवायचं काय करायचं ते.
काय काय म्हणाल तुम्ही? हा, बर
मी काँग्रेस सोडणार नाही असं स्पष्ट चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे.
बर बर, हा,
तर आम्ही पण होतो ना, आम्हाला बी तेच बोलले ना साहेब, तुम्ही काय करा ठरवा, पण मी काँग्रेस सोडणार नाही आणि मी जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तुम्हाला कुठल्या गोष्टी कमी पडू देणार नाही, असं चव्हाण साहेबांनी सांगितलेलं आहे सगळ्याला.
बर.
त्यामुळे
आता चव्हाण साहेबांनी एक अजून भावनिक आवाहन केलं मागच्या 2-4 दिवसामध्येच की माझं ही शेवटचं इलेक्शन आहे, शेवटची निवडणूक आहे, मला एकदा संधी द्या आणि त्या संधीचं सोनं करून मी शेवटचा टप्पा पार करणार, असं आव्हान आहे. नेमकं साहेबांच्या भावनेच्या विषयी तुम्ही काय सांगाल, काय त्यांच्या भावना काय?
साहेबांच्या भावनेपेक्षा तुळजापूर तालुक्याच्या जनतेची भावना आहे की चव्हाण साहेबांनीच उभं राहावं आणि चव्हाण साहेबांनी निवडून यावं, कारण ह्या 5 वर्षात तुळजापूर तालुक्याच्या जनतेला माहिती आहे काय झालं आणि काय घडलंय.
बर
तुळजापूर शहराला माहिती आहे, आमचे पुजारी बंधू आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की दाखवायचं करायचं काम इथं चाललंय. चव्हाण साहेब उभा राहावे, चव्हाण साहेबांनी निवडून यावं ही तुळजापूर शहरातली तालुक्यातल्या जनतेची इच्छा आहे.
बर
चव्हाण साहेबांनी म्हणायच्या अगोदर लोक म्हणतात की चव्हाण साहेबांनाच इलेक्शन लढावं.
बरं. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत धीरज पाटील यांनी पण तिकीट मागितलंय, चव्हाण साहेबांनी तिकीट मागितलंय. समजा दुर्दैवानं कुणाला एकाला तिकीट मिळालं आणि एकाचं तिकीट कटलं तर काय भूमिका राहील तुमची
आम्ही पक्षाचं काम करू ना, पक्षाचं
पक्षात? समजा मधुकरराव चव्हाण साहेबाचे तिकीट कटलं वयानुसार, अगर पक्षाने निर्णय घेतला
नाही, आम्हाला खात्री आहे 100% चव्हाण साहेबाला तिकीट मिळेल.
तिकीट मिळेल, आणि समजा धीरजला जर तिकीट मिळालं तर पक्षाचं काम करू.
आम्ही पक्षाचं काम करू.
बरं, आज काय परिस्थिती आहे वातावरणाची, जनतेला काय आवाहन करणार आणि आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या सोबत असणाऱ्या तरुणांना आणि तुळजापूर तालुक्याच्या विकासासाठी तुम्ही काय आवाहन करणार?
तुळजापूर तालुक्याचा विकास हा फक्त चव्हाण साहेब करू शकतात, कारण त्यांच्यापुढे पुढची दूरदृष्टी आहे. त्यांनी मागील माझं जेवढं वय नाही त्याच्यापेक्षा त्यांनी राजकारण जास्त केलेलं आहे आणि त्यांना तुळजापूरचे म्हणजे स्थानिक प्रश्न, जेवढे मोठे काही प्रश्न आहेत त्यांना माहीत आहेत आणि त्यांनी प्रश्न सोडवलेत. त्यांचं शेवटचं स्वप्न आहे की तुळजापूर तालुक्याला उजनीचं पाणी मिळावं आणि त्यांनी पहिल्यापासून प्रयत्न करून विलासराव देशमुखांना इथं उद्घाटनाला आणून तुळजापूरच्या पाण्याचा ते उजनीच्या पाण्याचा मुहूर्त साधून त्यांनी 90% काम पूर्ण केलं चव्हाण साहेबांनी. पण ह्या चालू शासनानं, ह्याच्या अगोदर 5 वर्ष शासन होतं, त्यांनी त्यावेळेस उपलब्ध निधी करून दिलेला नाही आणि हे काम मला वाटतं म्हणजे 100% खात्री आहे की चव्हाण साहेब पूर्ण करतील. त्यामुळे चव्हाण साहेबाच्या जर चव्हाण साहेब आले निवडून तर आपला अजून तालुका ह्याच्यापेक्षा वरती जाणार, ह्याच्यात काय माझं दुमत नाही.
बरं, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला तालुक्यामध्ये? आता किती गावं तुम्ही प्रचार केलेला आहे आणि जनता काय म्हणते?
चव्हाण साहेबांसोबत आम्ही प्रत्येक जिल्हा परिषद वाईज, सर्कल वाईज असे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये उत्स्फूर्त जनतेचा प्रतिसाद मिळतो आणि लोक स्वतःहून येतात. प्रत्येक मेळाव्याला 2-2, 3-3 हजार लोक आहेत जिल्हा परिषद सर्कलच्या. आम्ही जवळजवळ बऱ्यापैकी पूर्ण तालुका पूर्ण झालेला आहे. अजून काय राहिले साहेब करतायत ते.
नळदुर्गमध्ये धीरज पाटीलने मागील 4-8 दिवसामध्ये कार्यक्रम घेतला आणि तो फेल झाला अशा पद्धतीची चर्चा आहे, याविषयी काय बोलाल?
ह्याविषयी मी काय बोलू शकत नाही. तो कसं आहे, आमच्या पक्षातला प्रश्न आहे आणि ते ते बोलतील त्यांनी, मी बोलू शकत नाही त्याच्याविषयी.
तर हे आहे सुनील संभाजीराव रोचकरी साहेब यांनी एक तरुण पिढीचा सोशल मीडियाचा एक कार्यक्रम घेतला काँग्रेसच्या माध्यमातून आणि यांचा ठाम विश्वास आहे मधुकरराव चव्हाण साहेबावर. वैयक्तिक कार्यकर्ता म्हणून नाही तर त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. फक्त आणि फक्त मधुकरराव चव्हाणच तुळजापूर तालुक्याचा विकास करतील. डिजिटलवरले पुढारी, पार्सल आलेले पुढारी आणि समाजाला वेड्यात काढून स्वार्थ साधणारे पुढारी नेते इतर पक्षाचे तुळजापूर तालुक्याचा विकास करू शकत नाहीत असा त्यांचा विश्वास आहे. आणि म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून मधुकरराव चव्हाण साहेबाचं काम घराघरात पोचवण्याचं काम व्हावं या अनुषंगाने तरुण पिढीचा सोशल मीडियाचा कार्यक्रम शहरामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये घेतलेला आहे. त्यांचा हेतू एकच की ज्याने काम केलंय ते काम समाजापर्यंत पोचावं. ज्यावेळेस दुग्ध विकास मंत्री होते, पालकमंत्री होते, त्यावेळेस जे काम आहे ते काम समाजाच्या कानाकोपऱ्यामध्ये इतर विरोधकाच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजेत या अनुषंगाने यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यक्रम घेतला आहे आणि कार्यक्रम घेऊन समाजाचं काम समाजाच्या घरात पोचवून पुन्हा अजून मधुकरराव चव्हाण साहेबालाच निवडून द्या असं जनतेचं आव्हान आहे, जनतेचं मत आहे आणि तेच मत रोचकरी साहेबाचं आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कशा पद्धतीने मधुकरराव चव्हाण साहेबाला जनता तळहातावर उचलून घेईल आणि जनता न्याय देईल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर, धन्यवाद धाराशिवकर.